डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासी यांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंग ची सगळी कामं करून मिळतील आमचा पत्ता एस थ्री वन झिरो नाईन वेदांत कमर्शियल कॉम्प्लेक्स पोखरण रोड नंबर वन वर्थक नगर ठाणे पश्चिम सिंधुदुर्ग ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत दोनशे मालवण रोड एअरटेल टॉवरच्या शेजारी कुणकवळे मालवण अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा जो यूपीएचा कार्यकाळ होता या कार्यकाळाची तुलना करणारी श्वेतपत्रिका ही केंद्र सरकारने जारी केली आहे आपल्याला माहिती आहे की हा सगळा कार्यकाळ केवळ घोटाळ्यांचा कार्यकाळ होता आणि गेले दहा वर्ष हा विकासाचा कार्यकाळ आहे आपण जर बघितलं तर युपीएच्या दहा वर्षामध्ये महागाईचा सरासरी दर आठ पॉईंट दोन टक्के होता एनडीएच्या काळामध्ये तो पाच टक्के आहे त्यामुळे आता हे जे महागाई महागाई उरडत आहेत यापेक्षा जास्त महागाई ही यूपीए च्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाली युपीएच्या काळात सगळ्या सरकारी बँका डबघाईला आल्या होत्या एनडीएच्या धोरणामुळे आता जवळपास सगळ्या सरकारी बँका या डबघाईतून बाहेर येऊन प्रॉफिटमध्ये आलेले आहेत हे देखील आपल्याला या श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून पाहायला मिळतं युपीएच्या दहा वर्षामध्ये एकूण हिस्टॉरिकली दोन हजार चौदापर्यंत भारतामध्ये केवळ चौदा कोटी गॅस कनेक्शन होते आणि एनडीएच्या सरकारमध्ये एकतीस कोटीपेक्षा ही संख्या पुढे गेली म्हणजे दुपटीपेक्षा जास्त घरी दहा वर्षामध्ये हे गॅस कनेक्शन पोहोचवण्याचं काम सरकारने केलं आहे एवढंच नाही तर विद्युतीकरणाच्या संदर्भात अठरा हजार गावं ही पूर्णपणे विजेपासनं दूर होती त्यांना विद्युत कनेक्शन देण्याचं काम सरकारने केलं आणि युपीएच्या काळात सरासरी प्रतिदिवशी वीज जी उपलब्ध व्हायची ती दहा तास व्हायची आता ती एकवीस तास होती आहे हा देखील एक महत्वाचा फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे डीबीटीच्या माध्यमातून केवळ दहा कोटी अकाउंट्सला त्याचा फायदा व्हायचा आणि सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत जायच्या आता एकशे सहासष्ट कोटी म्हणजे काही लोकांना दोन योजनांचा फायदा मिळतो म्हणून तो, तो लोकसंख्येपेक्षा आपल्याला जास्ती दिसतोय एकशे सहासष्ट कोटी लोकांना थेट याचा फायदा शासनाच्या तीनशे सव्वीस योजनांचा फायदा आज या ठिकाणी तीनशे दहा योजनांचा फायदा मिळतोय एवढंच नाही तर युपीएच्या काळामध्ये केवळ सहा कोटी इंटरनेट युजर्स होते ते आता नव्वद कोटीच्या पलीकडे गेल्या दहा वर्षामध्ये झालेले आहेत आपण जर बघितलं तर यूपीएच्या काळात तीनशे सत्त्याऐंशी मेडिकल कॉलेज होती म्हणजे अगदी स्वातंत्र्यानंतर युपीएच्या काळापर्यंत आणि आज ती संख्या सातशे सहा पेक्षा वर गेली आहे आणि जवळपास देशामध्ये एक्कावन्न हजार डॉक्टर तयार व्हायचे ती लाखाच्या वर संख्या ही केवळ या दहा वर्षामध्ये गेली आहे एकूण स्वातंत्र्यापासून युपीएच्या काळापर्यंत देशामध्ये सहाशे शहात्तर युनिव्हर्सिटीज होत्या आज त्याची संख्या वाढून अकराशे अडुसष्ट झालेली आहे केवळ पाच शहरांमध्ये आणि ते अगदी दहा किलोमीटर अकरा किलोमीटर किंवा एखाद्या ठिकाणी थोडं मोठं मेट्रोचं नेटवर्क होतं आता वीस शहरांमध्ये मेट्रोचं नेटवर्क आहे युपीएच्या काळामध्ये तीन ते चार किलोमीटर जास्तीत जास्त बारा किलोमीटर रस्ता रोज व्हायचा आज अठ्ठावीस किलोमीटर प्रतिदिन या वेगाने रस्ते बांधणी हे आपल्याला पाहायला मिळते आणि दहा वर्षामध्ये चौपन्न हजार किलोमीटर लांबीचे महामार्ग हे बांधून झाले आहे युपीएच्या यूपी काळात वीस हजार किलोमीटर देखील अशा प्रकारचे महामार्ग हे बांधण्यात आले नव्हते युपीएचं सरकार जोपर्यंत दोन हजार चौदा पर्यंत देशामध्ये केवळ चौऱ्याहत्तर हजार केवळ चौऱ्याहत्तर एवढे एअरपोर्ट्स होते आता एअरपोर्टची संख्या एकशे एकोणपन्नास या ठिकाणी झाली आहे आणि आपण जर बघितलं तर इलेक्ट्रॉनिक वस्तू या आपण पूर्ण इम्पोर्ट करायचो आणि आज आपण त्याच्या निर्मितीचा आणि उत्पादनाचं हब बनलो आहे युपीएच्या काळात आपली निर्यात सात पॉईंट सहा डॉलरची होती जी तीन पट वाढून बावीस पॉईंट सात बिलियन डॉलर एवढी आपली विक्रमी अशा प्रकारची निर्यात आता याच्यामध्ये झाली आहे आणि स्टार्टअपमध्ये केवळ दोन हजार चौदापर्यंत भारतात साडेतीनशे स्टार्टअप होते आता त्याची संख्या एक लाख सतरा हजार झालेली आहे त्यामुळे एकूणच आपण जर ही श्वेतपत्रिका बघितली तर यु पी एचा कार्यकाळ हा हिस्टॉरिकली आपण बघितला असेल एक काळा कार्यकाळ केवळ मुठभर लोकांचं त्या ठिकाणी विकास करणारा कार्यकाळ देशाला विकासापासून कोसो दूर नेणारा कार्यकाळ घोटाळ्यांचा कार्यकाळ कार होता एनडीएचा कार्यकाळ कार। सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास या माध्यमातून भारताला जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवणारा कार्यकाळ राहिला आहे आणि म्हणून मी माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज